नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अखिल भारतीय युवा फेडरेशन कोक जिल्हा परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण, बेमुदत उपोषण. मौजे कोक येथील ग्रामपंचायत कोंडवाड्याची जागेवर सरपंच व नातेवाईक बेकायदेशीर बांधकाम व अतिक्रमण केले आहे. तसेच चेअरमन यांनी गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अर्धे घर बांधून बेकायदेशीर अतिक्रमण केले असून 1.5 वर्षे उलटून अद्याप कारवाई करण्यात आली नाही. उलट खोटे पुरावे देऊन पंचायत समिती कार्यालय जिंतूर अतिक्रमणधारकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असून आज रोजीपासून यासाठी दिनांक 25 जानेवारी 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. शेख नदीम शेख कलीम, राहणार कोक, तालुका जिंतूर यांनी न्याय मागण्यासाठी उपोषण सुरू केले आहे.
शेख नदीम शेख कलीम, राहणार कोक, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आज रोजी 25 जानेवारी उपोषणाचा माझा पहिला दिवस आहे. मौजे कोक येथे कोंडवाड्याची जी जागा आहे, त्या जागेवर सरपंचाने बेकायदेशीर दोन मजला इमारत बांधली आहे. त्या संदर्भात मी मागच्या 1.5 वर्षापासून सतत पाठपुरावा केला. अनेक पुरावे देऊन अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी मागणी केली. या बाबतीत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात चार सुनावणी झाली. शेवटची सुनावणी 13 जानेवारीला झाली. 17 जानेवारीला निकाल देण्याचे सांगितले. या बाबतीत माननीय विभागीय आयुक्त यांचे पत्र देखील आले, तरीसुद्धा आजपर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. म्हणून मी ह्या उपोषणाचा मार्ग घेतला आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे, माझ्या उपोषणाची दखल घेऊन कारवाई करण्यात यावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.